नेपाळ इथं साऊथ एशियन बॉक्सिंग चॅम्पियनशिप स्पर्धेत नाशिकच्या तौकीर खान यानं सुवर्ण पदक पटकावलंय. काठमांडू इथं साऊथ एशियन थाई बॉक्सिंग फेडरेशनद्वारे प्रथमच साऊथ एशियन बॉक्सिंग चॅम्पियनशिप स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये भारतासह श्रीलंका, भूतान आणि नेपाळ या चार देशांतील खेळाडूंनी भाग घेतला. बावन्न किलो वयोगटात पंधरा वर्षीय तौकीर मतीन खान हा सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला. तौकीर हा जेलरोड येथील विजन अकॅडमी दहावीत शिकत आहे. संकेत चंद्रमोरे यांचं त्याला मार्गदर्शन लाभलंय. त्याचं नाशिक रोड रेल्वे स्थानकावर आगमन होताच त्याचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. नाशिक रोड बस स्थानकाजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसंच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला नतमस्तक झाल्यानंतर तौकीरची नाशिक रोड तसंच जेलरोड परिसरात वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली.
संस्थेने आता थोड्या वेळापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला आणि त्यात अभिवादन केलं आणि त्याच क्षणी या ठिकाणी नॅशनल चॅम्पियन बॉक्सिंगमध्ये जे दोघंही तौर खा तौकीर खान आणि विशाल पोरजे हे दोघांचे आगमन झालं. त्यांचं भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या वतीनं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आणि या श आणि या शौर्य दिनाच्या निमित्ताने तौकीर खान आणि पोरजे या दोघांनाही खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं पुढील आयुष्य अतिशय यशस्वी व्हावं, त्यांनी त्यांच्या ग्रुपसाठी, त्यांच्या शाळेसाठी, त्यांच्या कॉलेजसाठी आणि विशेष करून देशासाठी लढावं अशी मी सदिच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्व विनंती करतो की आपण सर्वजण या ठिकाणी महामानवाच्या प्रतिमेला त्यांच्या चरणी लीन होऊन आपण त्रिशरण आणि पंचशील घेऊया. मी सर्वांना विनंती करतो की आपण हात जोडावे.
नाशिक रोडमध्ये आणि नाशिक जिल्ह्यामधले या ठिकाणी आमच्या तौकीर खान आणि विशाल पोरजे या दोन्हीही आपल्या नाशिकमधील या कर्तृत्ववान तरुणांनी नेपाळमध्ये जाऊन जे किक बॉक्सिंगमध्ये जे गोल्ड मेडल या ठिकाणी मिळवलं आहे, आमच्या नाशिक रोडच्या सर्व नाशिक रोड रहिवाशांच्या वतीने यांची ही भारताच्या वतीने जी केलेली जी कामगिरी आहे आणि भारताचा ना जो काही झेंडा आहे तिरंगा, या दोन्ही या आमच्या तरुण बांधवांनी या नाशिक काय परंतु संपूर्ण भारताचा या ठिकाणी मान उंचावलेली आहे.
हे मुलाखत घेत आहे, मुलाखत घेत आहे.
म्हणून आम्हाला सगळ्यांना अभिमान वाटतो आहे की या अशा तरुणांनी ज्या पद्धतीने नाशिकमधून आपल्या नाशिकचं नाव उंचावलं, तसेच आज तौकीर खान हा मुस्लिम समाजाचा घटक आहे आणि आमचा विशाल पोरजे हा आमचा हिंदू बांधव आहे. बघा कशा पद्धतीचं हे संगम आहे. या दोन्ही हिंदू मुस्लिम तरुणांनी भारताचा झेंडा कसा ह्या देशाच्या पार रोवलेला आहे, त्याचं आपण सगळ्यांनी या ठिकाणी अभिनंदन करीत असताना मी आंबेडकरी चळवळीच्या वतीने आज भीमा कोरेगावचा शौर्य दिन असल्या कारणाने या शौर्य दिनाच्या निमित्ताने आमची सगळं या ठिकाणी आंबेडकरी चळवळ आणि आमच्या सगळ्या आंबेडकरी बांधवांच्या वतीने आमच्या सगळ्या आंबेडकरी विचारांची जेवढी नेते मंडळी आहे, आमचे कार्यकर्ते आहेत, आमच्या सगळ्यांच्या वतीने मी या दोन्ही बांधवांना भरभरून अशा शुभेच्छा देतो.
यावेळी विविध सामाजिक राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच खान परिवारातील सदस्य, शुभचिंतक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी विविध मान्यवरांनी तौकीरच्या यशाबद्दल शुभेच्छा देत त्याचं अभिनंदन केलं. तौकीरच्या या यशाबद्दल त्याच्या कुटुंबियांच्या वतीनंही त्याचं कौतुक करीत स्वागत करण्यात आलं. जेल रोड नाशिक रोडच नव्हे तर संपूर्ण नाशिक जिल्ह्यातून तौकीरवर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. तसंच त्यानं केलेल्या या उल्लेखनीय कामगिरीबद्दल सर्व स्तरातून त्याचं कौतुक होत आहे. तौकीरच्या या यशानं नाशिकच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे, हेही तितकंच खरं. News bureau, news today, Nashik.